विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academia Marathi educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, arti या नवीन संस्थेमार्फत विविध स्पर्धा परीक्षांसाठी CET घेण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये आर्मी, पोलीस भरती, SSC, banking, MPSC अशा खूप वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी जी मोफत शिष्यवृत्ती दिली जाते आणि मोफत प्रशिक्षण दिले जाते. याच्यासाठी एकूण या ठिकाणी अर्ज किती आलेले आहेत आणि किती पदानुसार किती जागा आहेत, किती विद्यार्थ्यांना, किती या ठिकाणी उमेदवारांना याचा लाभ घेता येणार आहे, डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त arti या संस्थेमार्फत एकूण किती फॉर्म आलेले आहेत पदानुसार आणि एकूण पदानुसार किती विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येणार आहे डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण बार्टी, TRTI विविध संस्थांचे वेगवेगळ्या डिटेल्समध्ये आपण जागा बघू आणि किती फॉर्म आले हे देखील माहिती त्याच्यामध्ये मी तुम्हाला देईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच माहितीसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. कोणत्याही प्रकारचे अपडेट आपल्याकडून येथे मिस होणार नाही. या ठिकाणी ही माहिती सांगण्या अगोदर छोटीशी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला येथे सांगून घेतो. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांसाठी सर्वात बेस्ट पुस्तके म्हणजे पोलीस भरती 272 प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच सर्वांसाठी सर्वात बेस्ट पुस्तक आहे. दोनही पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहे. प्रसिद्ध असे लेखक विठ्ठल नागनाथ राऊतवार यांनी ही लिहिलेली आहेत आणि दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेल्या आहेत. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून तुम्ही नक्की खरेदी करा. स्मार्ट स्टडी नांदेड यांची 411 प्रश्नपत्रिका संच पुस्तक पाहिजे असं तुम्ही विचारा, लगेच तुम्हाला पुस्तक भेटून जाईल डिस्काउंटमध्ये, कमी किमतीमध्ये. जर ऑनलाईन घ्यायचे असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून देखील ऑनलाईन तुम्ही खरेदी करू शकतात. आता जे महत्त्वाची माहिती आहे ती येथे आपण बघूया. एक मिनिट, एक मिनिट. आता इथं माहिती बघा, रजिस्ट्रेशन एकूण किती रजिस्ट्रेशन झालेले आहेत, एकूण किती रजिस्ट्रेशन झालेले आहेत तर 26,947 एवढे सर्व स्पर्धा परीक्षा मिळून एवढे फॉर्म आलेले आहेत. काउंट सबमिटेड म्हणजे टोटल बघू शकता, एवढे बघू शकता 24,788 एवढे मेन फॉर्म आहेत. त्याच्यापैकी म्हणजे मेन फॉर्म रजिस्ट्रेशन किती झालेले आहेत 26,947, परंतु त्याच्यापैकी 24,788 याच मुलांनी याच्यामध्ये पूर्ण फॉर्म भरलेला आहे, बाकीच्यांनी फक्त रजिस्ट्रेशन केलेले आहे. आणि टोटल काउंट बघू शकता म्हणजे हे 2,159 हे जे आहेत हे त्याच्यामध्ये काउंट झालेले नाहीत, 24,788 एवढेच काउंट झालेले आहेत. आता सर्व या ठिकाणी सर्व डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगेल. बँकिंगसाठी इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता जे IBPS, SBI, RBI, RRB, NABARD वगैरे बँक, बँकिंग आणि रेल्वेसाठी जे सर्व होते त्यासाठी एकूण बघू शकता एकूण किती 19,000, 19,000, सॉरी 1913 फक्त अर्ज आलेले आहेत. म्हणजे किती 1913 अर्ज आलेले आहेत आणि एकूण जागा भरल्या जाणार आहेत 300 उमेदवारांना याचा लाभ घेता येणार नाही, येता येणार आहे कट ऑफ नुसार. त्याच्यानंतर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे MPSC कशाचे हे आहेत तर बघू शकता ज्युडिकल मॅजिस्ट्रेट याचा सर्वात कमी अर्ज आहे म्हणजे JMFC त्याचे एकूण 67 अर्ज आहेत. किती? फक्त 67 एकूण अर्ज आलेले आहेत आणि एकूण 15 उमेदवारांना याच्यामध्ये फायदा होणार आहे. याच्यामध्ये कॉम्पिटिशन अगदी कमी होतं. ठीक आहे, कट ऑफ याचा कमी लागेल. आता नेक्स्ट जर तुम्ही बघितलं तर बघू शकता MPSC बघू शकता इंजिनिअरिंग सर्व्हिस बघू शकता public service MPSC engineering service इंजिनिअरिंगवाल्यांच्या pre ट्रेनिंगच्या एकूण फॉर्म किती आले? एकूण फॉर्म आले 379, 379 फॉर्म आले आणि एकूण 15 उमेदवारांना याचा फायदा घेता येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर MPSC याच्यामध्ये सर्वात जास्त याच्यामध्ये फॉर्म आले. MPSC non gazetted group B आणि ग्रुप सी याच्यामध्ये एकूण किती तर बघू शकता 3967, 3967 एवढे फॉर्म आले आणि किती उमेदवारांना याचा फायदा होणार आहे, किती उमेदवार घेतले जाणार आहे तर 150 उमेदवारांना म्हणजे 150 उमेदवारांना याचा फायदा घेईल. याचे सिलेक्शन लिस्टमध्ये 150 उमेदवार राहतील. ठीक आहे, जर आता जर पुढे विचारले तर MPSC बघू शकता state service competitive exam pre training याच्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत? 3370, 3300 फॉर्म आलेले आहेत. RTचं फक्त सांगत आहे, बाकी बार्टी TRT या महाज्योती सारथी यांचं नंतर सांगेल. ठीक आहे, फक्त RTचं सांगत आहे. तर 3370 एवढे अर्ज आलेले आहेत आणि 200 उमेदवारांना याचा लाभ घेता येणार आहे, म्हणजे कट ऑफ याचा थोडा हाय जाण्याची शक्यता आहे हे दोनही. ठीक आहे, MPSCचे. आता सर्वात जास्त जे फॉर्म आलेले आहेत ते इथे जर बघितलं तर जर विचारलं बघू शकता आर्मीसाठी किती फॉर्म आलेले आहेत? आर्मीसाठी 858 फॉर्म आलेले आहेत, 858 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पोलीस ट्रेनिंग, पोलीससाठी 9988 एवढे अर्ज आलेले आहेत. दोन्ही मिळून किती संख्या आहे? 500 संख्या आहे, 500 संख्या आहे. आणि बार्टीचं सांगत आहे मी, बार्टी दोन्ही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. 18,000 पोलीस आणि आर्मीच्या जागा याच्यामध्ये भरल्या जाणार आहेत, ते दुसऱ्या संस्थेला आहेत, बार्टीला किंवा आरटीला आहेत, हे आता सांगत नाही कारण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, त्यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा. बार्टी आणि आरटीला 18,000 पोलीसच्या जागा दिल्या जाणार आहेत, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आर्मीसाठी 858 अर्ज आलेले आहेत, पोलीस भरती 9,988 अर्ज आलेले आहेत आणि दोन्हीपैकी 500 मुलांना याच्यामध्ये आर्मीच्या मिळून आणि पोलीसच्या मिळून 500 मुलांना याचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यानंतर SSC CGL staff selection कमिशनसाठी 2222 एवढे अर्ज आलेले आहेत आणि याचा फायदा याचा या ठिकाणी 100 उमेदवारांना याचा लाभ घेता येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर शेवटचा आहे UPSC. UPSC साठी 2024 अर्ज आलेले आहेत. किती? 2024 अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी 100 मुलांना याचा फायदा होणार आहे. तर फायनली काउंट, शेवटचे एकूण अर्ज किती आलेले सर्व मिळून, सर्व संस्थांचे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मिळून 24,788 एवढे अर्ज आलेले आहेत. आणि एकूण जागा किती उमेदवारांना याचा लाभ घेता येणार आहे? 1380 उमेदवारांना याचा लाभ घेता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नेक्स्ट व्हिडिओसाठी बार्टी, TRTI, Mahajyoti आणि बाकीच्या संस्था ज्या राहिल्या आहेत त्यांच्या अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.